आम्ही सगळ्यांनी लाल रंगाची साडी नेसली आहे. <laughs> तर मुलांचं थोडं कन्फ्युजन होतं, अरे माझी माझी वाली पार्टनर कुठे गेली?
हो. नथीसाठी म्हणजे आम्ही आमच्या अगसाठी ना आम्ही गुंडांशी लढलोय सगळे नायक आणि त्यांना <laughs> त्यांची एवढी धुलाई केली आहे.
हे बघ, आता काही जण त्याला गॉसिप म्हणतात, काही जण त्याला विचारांची देवाणघेवाण म्हणू शकतात.
आम्ही विचारांची देवाणघेवाणच करतो.
<laughs> ते आता ह्या 4.5 वर्षानंतर पुढे सुद्धा आमची जी फ्रेंडशिप आहे ती तशी टिकणार आहे, कारण ती खरी आहे.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. आणि अर्थात तुम्ही सगळे प्रेक्षक ज्या जोडीच्या मुलाखतीची कायम डिमांड करत असतात ना, ती जोडी मी दरवेळेस घेऊन येते, तरी तुमचे डिमांड्स काही संपत नाही. पण अर्थात मंदार आणि गिरिजा आहे माझ्यासोबत, खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा. वटपौर्णिमेचं निमित्त आहे की आम्ही बघतोय ना, तर पुन्हा एकदा जसं मी इंटरव्ह्यूच्या आधी सांगितलं, मला सुख म्हणजे आठवलं. जर तुम्ही कॅमेरा पॅन केला तर तुमच्या लक्षात येईल ह्याच्यातला जो काही थोडासा फील आहे, हळद कुंकू असेल. आणि पण मला वटपौर्णिमा कितवी असेल गिरिजा मालिकेमधली?
पाचवी.
<laughs> पाचवी.
पाचवी.
<laughs>
आणि
हे बघ, 4.5 वर्ष सुख म्हणजे नक्की काय असतं मालिका चालली आणि प्रत्येक वर्षी वटपौर्णिमा साजरी झाली आहे. सो 4 वर्ष तिथे साजरी झाली, हा पाचवा.
पण यावेळेस इतके सगळे कलाकार मंडळी एकत्र, म्हणजे व्हिज्युअल इतकी छान वाटते ना, जेव्हा तुम्ही सगळेजण एकत्र जे काही शॉट देतात आणि ही मुलं काही मारामारी करतात, त्यांना कळत नाही नेमकं कुणाला मारावं, हा वेगळा प्रश्न आहे.
हो हो. गंमत आहे, मजा येते आणि गमती पण अशा होत आहेत, कारण आम्ही सगळ्यांनी लाल रंगाची साडी नेसली आहे. <laughs> तर मुलांचं थोडं कन्फ्युजन होतं, अरे माझी माझी वाली पार्टनर कुठे गेली, असं
हो.
असं होतंय.
होतंय, असं होतंय, आता इथे होती, अरे कुठे गेली, असं होतंय.
म्हणजे आम्हाला सांगण्यात येतं की सगळ्या हिरोंनी आपल्या आपल्या ज्या नायिका आहेत त्यांच्याकडे लुक द्या, तर आम्हाला ओळखता येत नाहीये की कोण आहे, सगळ्या सेम दिसत आहेत.
चुकीच्या नायिकेकडे लुक द्यायचा नाहीये
सगळ्या ऑफकोर्स खूप छान दिसत आहेत <laughs> पण ओळखता येत नाहीये.
पण हा, ते आमचाही गोंधळ होतोय कधी कधी की अरे मंदार कुठे, गिरिजा कोण आहे आणि काय कसं. पण
आम्ही मुलं पण सगळे सेमच दिसतो, सगळ्यांना सेम ड्रेस कोड आहे, सेम कुर्ता आहे, सेम तो स्टोल आहे लाल कलरचा. पण यार ऑफकोर्स
पण आम्हाला ओळखता येतंय मुलांना.
त्यांचं कन्फ्युजन नाहीये, कन्फ्युजन तुमचं आहे.
किंवा मुलांना ओळखायचं नाहीये असं सुद्धा होऊ
असं असू शकतं.
मीच सांगतो.
<laughs>
मग मगाशी ना मी या सगळ्या मुलांना गाठलं एकत्र, सगळ्या अभिनेत्यांना, आणि विचारत होते की काय नेमकी तुम्ही बसून कॅज्युअली चर्चा करतायत, तर गॉसिप वगैरे सुरू आहे. तर ते म्हणत होते काय गॉसिप वगैरे आम्ही नाही करत. तुला वाटतं ते करत असतील नसतील काय, जेव्हा ते एकत्र बसतात सगळी मुलं?
हे बघ, आता काही जण त्याला गॉसिप म्हणतात, काही जण त्याला विचारांची देवाणघेवाण म्हणू शकतात.
आम्ही विचारांची देवाणघेवाणच करतो.
<laughs> पण म्हणजे तेच.
<laughs>
<laughs>
मुली करतायत का?
थोडंफार, पण असं नाहीये की आम्ही गॉसिपच करतो. आम्ही गप्पाही मारतो किंवा एखादीचं काही कुठला रील आवडलाय तर त्याच्याबद्दल बोलतो, कुठला सीन आवडलाय तर त्याच्याबद्दल बोलतो. तर अशाही विषयांवरती गप्पा होतात.
पण मला असं वाटतं की या star pravah नेहमी तुम्हा सगळ्या कलाकारांना एकत्र आणतं, त्यामुळे बऱ्याच मालिकांमधल्या कलाकारांसोबत तुमची छान मैत्री झाली असणार, तर त्याबद्दलही सांगा ना, तो एक बॉन्ड तुम्ही शेअर करताय आता.
आता काही मालिका आहेत ज्या सुख चालू असताना ज्या चालू होत्या आणि काही नवीन आहेत, तर तेव्हा आम्ही त्यांच्या मालिकेमध्ये जाऊन कधी सीन्स केले असतील.
काही नवीन आहे.
जसं आम्ही रंग माझा वेगळा या मालिकेत गेलो होतो, त्यामुळे घरोघरी मातीच्या त्याच्यामुळे रेश्माशी बोलणं तेवढं तेव्हाही झालेलं, आताही.
हो, घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आम्ही गेलो आहे.
आणि आम्ही दोघी आता रूम पार्टनर्स आहोत, त्याच्यामुळे मेकअप रूम पार्टनर्स, त्यामुळे तेव्हाही आमचं बोलणं होतं. किंवा शिवानी असेल किंवा अशा आम्ही एकमेकांच्या सेटवर गेल्यामुळे तेव्हाही थोडंफार बोलणं चालणं असं होतंच. त्याच्यामुळे आता असं एक ऑकवर्डनेस नाही आहे कोणाबरोबरच बोलताना,
कम्फर्ट तयार झाला.
आणि आम्ही सगळेच एका मोठ्या परिवाराचा भाग आहोत आणि आमची भेट होत असते.
कम्फर्ट झोन झाला.
आम्ही एकमेकांच्या सेटवर जातो, एकमेकांच्या मालिकेमध्ये जातो, कधी हे महासंगम होत असतात, यापुढेही घडत राहतील. इनफॅक्ट यापेक्षाही मोठे मोठे इव्हेंट्स अजून प्रेक्षकांना बघायला मिळतील. सो येस, या निमित्ताने एकमेकांना भेटणं होतं आणि आमची जी मैत्री आहे ती जी खूप छान घट्ट होते आणि एक कम्फर्ट लेवल आहे आता.
आपण असं घेऊ.
हे सगळेच आपली फॅमिली आहेत आणि यांच्यासोबत काम करायला, शूटिंग करायला मजा येते.
पण या सगळ्या अभिनेत्रींनी बघा ना, तुमच्या सगळ्यांसाठी इतकी आहोंची नथ घातली, जरा कौतुक करावं माणसाने.
या नथीसाठी म्हणजे आम्ही आमच्या अगसाठी ना आम्ही गुंडांशी लढलोय सगळे नायक, आणि त्यांना <laughs> त्यांची एवढी धुलाई केली.
बघितली आम्ही तुलाही तुम्ही.
<laughs>
आम्हाला कळत नव्हतं की कोणाला कुठे मारायचं. <laughs> पण बिचारा गुंडांनी खूप मार खाल्लाय सगळ्याच नायकांकडून, आणि यांच्यासाठी म्हणून, हिरोईनसाठी, नायिकेंसाठी आम्ही खूप लढलो.
पण मला तेच म्हणायचं की आम्ही म्हणतोय की एक कुटुंब आहे, कुटुंब आहे स्टार प्रवाहाचं, तर ते खरंच एक कुटुंब आहे. म्हणजे एकमेकांच्या आनंदात आम्ही जसे सहभागी होतो तसंच कधी मदत हवी असेल तर आम्ही असतो. जसं आता अर्जुन आणि सायली यांचं लग्न होतं तर तेव्हा आम्ही संगीत सोहळ्यात गेलो होतो, तर त्याच्या आनंदात आम्हीही होतो.
हो,
तसंच आत्ताही काहीतरी कारण आहे ज्यासाठी आम्ही ते सगळे एकत्र आलो आहोत. तर हेच असतं ना कुटुंब, जेव्हा आपल्या माणसांची गरज असते त्यावेळेला ते येणं आपल्या मदतीसाठी किंवा आपल्याला सपोर्ट करण्यासाठी, तर ह्यालाच कुटुंब म्हणतात आणि ते हे एक कुटुंब आहे, तर त्याचा आम्हाला खूप आनंद आहे आणि त्या कुटुंबाचा आम्ही एक भाग आहोत.
त्यांच्यासोबत उभं राहणं.
पण प्रत्येक मालिकेच्या प्रत्येक जोडीची एक खासियत आहे. म्हणजे काहींची ऑफ स्क्रीन बॉन्डिंग इतकी नाहीये, पण ऑन स्क्रीन इतकी छान कमाल बॉन्डिंग आहे. असं वाईस वर्सा प्रत्येक जोडीचं एक वेगळं आहे. तुमची ऑफ स्क्रीन पण छान बॉन्डिंग, ऑफ स्क्रीन पण जितके गोड आहात तुम्ही, ऑन स्क्रीन पण ती आणखीन छान पद्धतीने खुलते ती केमिस्ट्री. तुम्हाला दोघांना काय वाटतं ते बेस्ट पॉइंट आहे की त्याच्यामुळे ती केमिस्ट्री छान वर्क होते, दुसऱ्या मालिकेतही ते जाणवतं?
मी खरं सांगू का, माहीत नाही आम्हाला, खरंच माहीत नाही.
खरंच नाही.
म्हणजे आम्ही जसे आहोत तसे आम्ही एकमेकांसमोर आहोत. कुठलाही आम्ही स्वतःला रिझर्व्ह ठेवून किंवा ही बाजू समोरच्याला आपल्याला दाखवायची नाहीये वगैरे असं काही नाहीये.
नाही दाखवू द्यायची. जे आहे ते आहे.
वी आर जस्ट, म्हणजे आम्ही चांगले मित्र आहोत आणि आम्हाला इतके वर्ष आता एकत्र काम करतोय आम्ही, त्यामुळे एकमेकांबद्दल बरंच काही माहिती आहे, एकमेकांचे स्वभाव माहिती आहेत, कधी कुठली गोष्ट समोरच्याला हर्ट होऊ शकते, कुठल्या गोष्टीने समोरचा हर्ट होऊ शकतो किंवा कुठल्या गोष्टीमुळे समोरच्याला आनंद मिळू शकतो, तर हे आम्हाला माहिती आहे.
जसं हां.
आणि त्यामुळे I think आमची जी ऑफ स्क्रीन बॉन्डिंग आहे किंवा ऑफ स्क्रीन मैत्री आहे ती स्क्रीनवर खूप छान दिसते आणि ती लोकांना आवडते. तर हेच कारण असावं, बाकी यासाठी फारसं काही रॉकेट सायन्स नाही आहे आणि कुठली अशी वेगळी मेहनत नाही.
हां. <chuckles> सेम आहे, सेम आहे. आणि आम्ही असंही नव्हतं, की चला आता आपल्याला एकत्र काम करायचंय म्हणून आपण चांगले मित्र होऊयात, चांगलं-चांगलं बोलूयात, असं नव्हतं. ते ऑर्गॅनिकली झालं. त्याच्यामुळे जसं तो म्हणाला, की आता आपल्याला एकत्र काम करायचंय म्हणून आपण प्रिटेंड नाही करायचंय, की चल <chuckles> ओके कशी आहेस काय? असं नाहीये.
आहे फॉर्मॅलिटी.
जे जसं आहे, आम्ही जसे आहोत तसेच आम्ही वागतो. त्याच्यामुळे मला वाटतं ते आता ह्या 4.5 वर्षानंतर पुढे सुद्धा आमची जी फ्रेंडशिप आहे ती तशी टिकणार आहे, कारण ती खरी आहे.
It's good तुम्ही ते ठेवताय की नाही, ते टिकली पाहिजे ते.
हो, आणि कुठलंही रिलेशन असू देत, म्हणजे मैत्री असू देत किंवा तुम्ही तुमचे इतर रिलेशन असू देत, तुम्ही प्रामाणिक राहणं आणि एकमेकांना समजून घेणं गरजेचं आहे. तर आम्ही एकमेकांना, मला असं वाटतं, खूप छान पद्धतीने समजून घेतो, एकमेकांचे मूड आम्हाला कळतात की, तर त्यामुळेच ही जी मॅजिक आहे, जी केमिस्ट्रीची, ती स्क्रीनवर छान दिसते.
मला एकमेकांबद्दलचं काय बेस्ट गोष्ट वाटते ती सांगा या निमित्ताने.
म्हणजे कुठली गोष्ट,
पण कामाच्या
कोणतीही गोष्ट,
कुठली रँडम?
हिशोबाने की
कोणतीही, स्वभाव असेल, बिहेवियर असेल किंवा कामाबद्दल असेल, तो असं वाटतं की मंदारमधला हा बेस्ट पार्ट आहे आणि गिरिजामधला हा बेस्ट पार्ट.
मी त्याला या 4.5 वर्षात कधीच चिडलेलं बघितलेलं नाहीये किंवा त्याचा आवाज एका लेव्हलच्या वर कधी गेलेला मी बघितला नाहीये. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे ऑफकोर्स माणूस आहे, त्याच्यामुळे कधी ना कधी कुठल्या ना कुठल्या गोष्टीवरनं राग येऊ शकतो. पण तो राग व्यक्त करण्याची प्रत्येकाची एक पद्धत असते. पण मी याला कधीच चिडलेलं, भांडताना असं त्याचा एक आवाज वाढलेलं कधीच बघितलं नाहीये. तर ही मला त्याची बेस्ट क्वालिटी वाटते.
मेडिटेशन करतो, काय करतो तू मंदार?
नाही, असं काही नाही करत मी. गिरीजाबद्दल बऱ्याच गोष्टी आहेत तर, पण एक गोष्ट कुठली सांगू असं झालं, आता कुठल्या कुठल्या सांगू, पण एक गोष्ट आहे की ती खूप प्रामाणिक आहे, ती तिचं काम खूप प्रामाणिकपणे करते. आणि मग तो डान्स असो किंवा सीनमध्ये परफॉर्म करणं असो किंवा वेळेत येणं असो, म्हणजे कुठलीही गोष्ट असो, ती प्रामाणिकपणे करते आणि मला ही तिची क्वालिटी खूप आवडते. आणि आम्ही आजच डिस्कस करत होतो याबद्दल, तर मी तिला तेच सांगू इच्छितो की तू जशी आहेस, प्रामाणिक वागतेस, तशीच राहा पुढे.
हो, हो. <laughs> Thank You.
किती छान, किती छान.
Thank you, thank you.
In short तुला कळलं असेल मला काय म्हणायचं.
Yes. <laughs> Thank you, thank you.
असेल काय ते, if you know you know, माहित नाही मला.
<laughs> Yes.
<laughs>
<laughs>
पण thanks to me जे तुम्हाला एकमेकांचं कौतुक करायची मी संधी दिली आहे.
Yes, of course.
Thanks to
Thank you.
खूप खूप शुभेच्छा. पण तुम्हा दोघांना जेव्हाही भेटतो आणि बोलतो तो खूपच छान वाटतं आणि म्हणूनच मला असं वाटतं ते प्रेम आहे ते लोकांनाही, प्रेक्षकांना, तुमच्या फॅन्सना कनेक्ट होणार आहे, तर ते सातत्याने तसंच कायम राहू दे.
आणि प्रेक्षकांचे आभार यार, प्रेक्षकांमुळेच इनफॅक्ट आम्ही जयदीप गौरी नंतर आता यश आणि कावेरी झालो आहे. जर त्यांनी डिमांड केली नसती किंवा त्यांची इच्छा नसती तर आम्ही एकत्र आलो नसतो पुन्हा. होऊ शकतं ही कोणा दुसऱ्यासोबत काम करत असती, मी कुठल्या दुसऱ्या मालिकेत असतो. पण हे प्रेक्षकांचं क्रेडिट आहे, त्यांच्यामुळे आम्ही एकत्र आलो आहे आणि प्रेक्षकांनी आम्हाला ही संधी दिली आहे. तर प्रेक्षकांचे खूप आभार आणि स्टार प्रवाहचे आभार.
आणि खरंच इतका आनंद होतो, कारण आता आम्ही आता ह्या शूटच्या निमित्ताने जितके आम्ही इंटरव्ह्यूज करतोय, आम्हाला सगळेजण येऊन हेच सांगतायत की तुमच्यासाठीच्या कमेंट्स खूप असतात, तुमचे फॅन पेजेस आम्हाला मेसेज करतात, त्यांचा इंटरव्ह्यू घ्या, आम्हाला यांना एकत्र बघायचंय. तर हे खरंच आम्हाला इतका आनंद होतो. म्हणजे सुख चालू असताना ऑफकोर्स त्यांचं प्रेम आमच्यापर्यंत पोहोचत होतं, पण ते अजूनही तितकंच आहे हे तुमच्या माध्यमातून पण आम्हाला कळतंय, तर त्याचा खरंच खूप आनंद आहे वाटतोय.
आणि त्यामुळे आता आमची जबाबदारी सुद्धा वाढलेली आहे.
Yes.
जी मेहनत आम्ही sukh mhanje nakki kay asta मध्ये केली आहे, आता त्यापेक्षाही दुप्पट मेहनत आम्हाला करायची आहे, पुढे आम्ही करू. आणि जसं जयदीप गौरी म्हणून आम्ही प्रेम मिळवलं आहे प्रेक्षकांचं, त्याच्यापेक्षाही दुप्पट प्रेम मिळवायचं आहे.
असंच प्रेम कायम मिळत राहू दे तुम्हाला. Thank you so much. शुभेच्छा, मजा करा.
Thank you, thank you.
Thank you so much. Thank you.